नमस्कार मंडळी, तर दिवस मावळून गेला, आपण टोमॅटो पण तोडलेत, सहा कॅरेट निघलेत आणि पहिले चार कॅरेट निघले होते आणि फवारणी घ्यायलो. तर इमामेक्टिन आपण फवारायलो, तर बराच फरक पडतोय इमामॅक्टिननं, कारण चिलटं हे सगळं त्याच्यावर म्हणजे परिणाम आपल्या पिकावर जे होणार आहे ते इमामेक्टिन हाणल्यानं झाडं पण चांगले राहतात आणि बाकीचं जे किडे त्याचंसुद्धा निवारण होतं आहे. तर आपलं चालू आहे बघा फवारायला, दिवस मावळा. तर दिवस मावळल्यावर काय होतं आहे की इथं सगळे चिलटं हे सगळे येऊन बसते, त्याच्यामुळं आपलं चालू आहे फवारायला. आणि आतापर्यंत बघा दहा कॅरेट निघले त्याच्यातून आणि दुसराच तोडा आहे, दुसऱ्याला सहा निघलेत, पहिल्याला चार निघले होते. बघू शकता अजून माल पण. तर भाव मित्रांनो थोडंसं कमी झालेलं आहे आता, तरी पण पाचशे चारशे सहाशे असा आहे, कवा कमी कवा जास्त होतो आहे, कारण आता हिवाळ्याच्या दिवसामुळं टोमॅटो पिकत नाही त्याच्यामुळं. तर बघा फक्त आपण शेंडे शेंडे असं फवारायलोत आणि दुही यायली बघा सारखी, त्याच्यामुळं सेटिंग व्हायना झाली जरा. तर तुम्ही हाणता काही इमामेक्टिन ते सांगा आपल्याला कमेंट करून. बघा इकडल्या साईडला कशी झाडं एकदम जबरदस्त क्वालिटी, हे बघू शकता. आता तीन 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 काखरे धरून फवारायलो मी, कारण माहिती का की कसं पण फवारलं तरी शेंड्यावर गेलं तरी काम भागते, कारण शेंड्याला सगळी फुलं आहेत त्याच्यामुळं. तर बघा हे माल आणि ही काकरी तर बघा पडली होती, त्याच्यामुळं अशी टेकणं लावलीत कुठं बी आणि थोडी खाली पण दिसती तुम्हाला पडल्यावानी बघा हे. आणि झाडं सगळे बघा हे करपा कसा पडलाय, ह्याच्यामुळं आपल्या दुहीमुळं पानं करपडली सगळे, जाळदुही सारखी सारखी यायली. तर चला मंडळी, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.